लोणंद येथे लोणंद फेस्टिव्हलला तिसऱ्या दिवशी तुफान गर्दी. युवक, युवती, लहान मुली, मुलं यांच्यासह वृद्ध महिलाही गरबा दांडियाचा आनंद. लोणंद फेस्टिवलच्या वतीने गेल्या वर्षी कर्तबगार महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. त्याच धर्तीवर या वर्षीपासून कर्तबगार पुरुषांना लोणंद भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावर्षी लोणंद भूषणचा पहिला मान स्वातंत्र्य सैनिक सापते अण्णा यांना देऊन गौरवण्यात आले. तिसरा पुरस्कार डॉक्टर दयाराम सूर्यवंशी यांना देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर संजय शिवदे यांना दुसरा लोणंद भूषण पुरस्कार. या वर्षीचा नवदुर्गाचा पहिला मान श्रीमती सायरा मुलांनी यांना देऊन गौरवण्यात आले. दुसरा नवदुर्गाचा मान श्रीमती सविता शिंदे यांना देऊन गौरवण्यात आले. तिसरा नवदुर्गाचा मान श्रीमती सुरेखा खरात यांना देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात युवक, युवती, वयस्कर महिला, लहान मुले, मुली या कार्यक्रमात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित करीत.